महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
पलगामा या ठिकाणी जी काही ह टेररिस्टांची हत्या केली, त्या संदर्भातला असणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे, ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केलाय म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार, या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असणारं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत, एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे. पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे, ते तुम्ही कसं अडवणार? ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारं एग्रीमेंट सस्पेंड केलंय याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय. दुसरं, ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे याचं सुद्धा असणारं शासनाने, केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे. सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यारं विकत घेतली, तुम्ही विमानं विकत घेतली, तुम्ही असणाऱ्या पाणबुड्या विकत घेतल्या, भारतामध्ये असणारा नवीन लढाऊ जहाज तुम्ही असणारं निर्माण केलं, त्या सगळ्यांचा उपयोग काय असा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय.
शासनाला, केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ॲक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा. हे जो हे जे कागदोपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा. एल ओ सीवरती असणारं फायरिंग सुरुवात झाली आहे, ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी. तुम्ही ठोस काम कारवाई काय करणार आहात का याचं त्यांनी सांगावं. कारण जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे, रेडी आहे, पण जे लॅकिंग आहे, म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंगचीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे पॉलिटिकल विंग, पॉलिटिकल लॅकिंग जे आहे, म्हणजे कमतरता जी आहे, राजकीय कमतरता जी आहे निर्णय घेण्याची, या संदर्भातला असणारा शासनाला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शासनाच्या निर्णयाबरोबर राहतील याचं दर्शनीय भाग उभा करण्यासाठी दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणारं दुपारी दोन नंतर प्लेकार्ड घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी, कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल हे मोहीम आम्ही असणारं दोन मार्च रोजी सॉरी दोन मे रोजी करणार आहोत. त्याची घोषणा आज आम्ही असणारं या ठिकाणी करतो. यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही. आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत. नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणारं वापरल्या जाणार आहे. त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं, पण येत असताना आपला झेंडा, पक्षाचा झेंडा येऊ नये, नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही असणाऱ्या सगळ्या राजकीय पक्षांना करतोय. आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने, केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्यांनी सुद्धा दोन तारखेच्या दोन मेच्या या आंदोलनामध्ये, हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सही दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आव्हान आम्ही असं जनतेला करत आहोत.